भंडारा तालुक्यातील कोथुर्णा येथील आबादी भूखंडातून जाणाऱ्या नागपूर भंडारा गोंदिया द्रुतगती महामार्गासाठी भूसंपादित होणाऱ्या जमिनीचा आर्थिक मोबदला शासनाकडून मिळण्याची पट्टाधारक लाभार्थ्यांची मागणी, असे उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत भूसंपादन अधिकारी यांना निवेदन रामेश्वर कांबळे यांनी दिले. मौजा कोथुर्णा, तालुका जिल्हा भंडारा येथील गरजू लाभार्थ्यांना घर बांधकामासाठी तहसीलदार भंडारा यांच्या माध्यमातून सन 1993-94 यावर्षी आबादी मुकर्रर केली आहे. आबादीसाठी जागा निवडताना शासनाने कोणत्याही भौगोलिक परिस्थितीचा विचार न करता भूमापन क्रमांक 122 ते 125 या ठिकाणी या आबादीला मंजुरी दिली. परंतु तेव्हापासून सदर ठिकाणी दरवर्षी वैनगंगा नदीचा पूर येत असतो आणि या जागेचा दर्शक स्थळ भूखंडाचा लेआउट नकाशा मंजूर करून गरजू लाभार्थ्यांना पट्टा प्रमाणपत्र नमुना 18 ते तलाठीद्वारे दिनांक 12 डिसेंबर 1996ला वाटप करून ताबा देण्यात आला. परंतु सदर ठिकाणी पूरप्रवण क्षेत्र असल्यामुळे तेव्हापासून आजपर्यंत एकही पट्टाधारक लाभार्थ्यांनी घर बांधलेले नाही. तसे स्थानिक प्रशासन आणि ग्रामपंचायत प्रशासन यांनी पर्यायी व्यवस्था म्हणून दुसरीकडे नवीन आबादीसाठी जमीन मिळावी यासाठी शासनाकडे कोणताही पत्रव्यवहार मागणी केलेला नाही, असे अधिकृत सूत्राकडून कळले आहे. घराची गरज भागविण्यासाठी अत्यंत गरजू नागरिकांनी गावातील पडीक जागेवर वाटेल त्या ठिकाणी बेसुमार जागा व्यापून अनधिकृत आणि ग्रामपंचायतची रीतसर परवानगी न घेता घरे बांधली. त्यामुळे मुलांना आणि अबालवृद्धांना खेळणे आणि व्यायाम करणे याच्यासाठी कोठेही जागा उपलब्ध नाही. जर नवीन ठिकाणी आबादी मिळाली तर लाभार्थ्यांनी तिथे घरे बांधली असती आणि ग्रामपंचायतला घर टॅक्सच्या रूपाने आर्थिक लाभ झाला असता. तेव्हापासून सन 1996-97 ग्रामपंचायत पदाधिकारी अक्षम्य दुर्लक्षामुळे गरजू लाभार्थ्यांना घरापासून वंचित राहावे लागते आणि ग्रामपंचायतचे लाखो रुपयाचे आर्थिक नुकसान झाले. याला जबाबदार कोण, असा प्रश्न गावकरी आपसी चर्चेतून एकमेकांना विचारत आहेत. अवधी मुकर्रर झालेल्या भूमापन क्रमांक 122 ते 125 या क्षेत्रातून नागपूर भंडारा गोंदिया शीघ्रसंचार द्रुतगती राज्य महामार्ग क्रमांक 7 जात आहे, असे महाराष्ट्र शासन सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्रालय मुंबई राजपत्र असाधारण भाग 4 ब ची अधिसूचना दिनांक 9 फेब्रुवारी 2024ला अन्वये जारी प्रसिद्ध झालेली आहे आणि लवकरच भूसंपादन कार्यालय भंडाराद्वारा सदर राज्य महामार्गाच्या बांधकामासाठी भूसंपादनाची प्रक्रिया आणि कार्यवाही सुरू करण्यात येणार आहे. तरी पण शासनाकडून मौजा कोथुर्णा येथील आबादीच्या भूखंडातून जाणाऱ्या द्रुतगती राज्य महामार्गाकरिता भूसंपादन करताना आबादी भूखंडधारक लाभार्थ्यांना शासकीय नियमाप्रमाणे नवीन भूसंपादन कायदा अंतर्गत आर्थिक मोबदला मिळावा, अशी आबादी भूखंड धारक लाभार्थ्यांची ज्वलंत मागणी आहे. उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत भूसंपादन अधिकारी यांना निवेदन रामेश्वर कांबळे, गणेश मलेवार, प्रहारचे माजी जिल्हाध्यक्ष अंकुश वंजारी, शिवसेना ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भंडारा पवनी विधानसभा प्रमुख नरेंद्र पहाडे, सामाजिक कार्यकर्ता भंडारा आकाश वाडीभस्मे, उबेद पटेल यांनी निवेदन देताना उपस्थित होते.